हरि ओम. सार्थक वाटे झालीया वेचाचे, जीवनगाथा एका तपस्विनीची या शीर्षकांतर्गत पूजनीय स्वामीभक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे यांच्या संकलित आत्मवृत्ताचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण चौथं, विविध भूमिका याचा भाग सातवा. एकोणीसशे एक्क्याण्णव चांगदेव पासष्टी हा ज्ञानदेवांचा पासष्ट ओव्यांचा छोटा पण महान ग्रंथ. त्या ग्रंथावर स्वामी माधवनाथांनी एकोणीसशे त्र्याऐंशी ते एकोणीसशे शहाऐंशी या कालावधीत महिन्यातील तीन रविवार सत्संगानंतर पंधरा मिनिटं अशी प्रवचनं केली. चांगदेव पासष्टी हा स्वामी माधवनाथांचा अत्यंत आवडता ग्रंथ. सद्गुरू स्वामी स्वरूपानंदांनी एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये पावस इथं स्वामी माधवनाथांकडे श्रावण वद्य प्रतिपदेला नाथ संप्रदायाची परंपरा सोपवली. त्याच्या आदल्या दिवशी माधवनाथ संपूर्ण दिवस चांगदेव पासष्टीचं वाचन आणि मनन करीत होते, असा आवर्जून उल्लेख स्वामी माधवनाथ करत असत. स्वामी स्वरूपानंदांनी ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, चांगदेव पासष्टी या ग्रंथांचा सुबोध मराठीत अनुवाद केलाय. त्यात चांगदेव पासष्टीचा अनुवाद विशेष चांगला झालाय असंही माधवनाथ म्हणत. चांगदेव पासष्टी, अमृतानुभव, आत्माराम यासारखे स्वानुभवावर आधारित ग्रंथ, त्यावर माधवनाथांसारख्या आत्मानुभवी संत सद्गुरूंच्या मुखातून आलेले शब्द श्रवण करायला मिळणं हे महद्भाग्य आम्हाला मिळालं. त्यांची प्रवचनं ऐकली की ती लगेच कॅसेटवरून मी उतरून काढत असे. त्यामुळे बहुतेक सर्व लिखाण तयार होतं. तथापि एवढी पानं संक्षिप्त करणं, तेही चांगदेव पासष्टीसारख्या ग्रंथाचं, म्हणजे अवघडच काम होतं. परंतु अनेक साधकांची इच्छा आणि स्वामीजींची इच्छा एकरूप झाली आणि वर्षभर त्याचं लेखन घडलं. माझा आग्रह म्हणून स्वामीजींनी त्या ग्रंथासाठी पासष्ट ओव्या स्वहस्ते लिहून त्या या ग्रंथात अंतर्भूत करता आल्या. पुढे लवकरच स्वामीजी अर्धांगवायूनं आजारी पडल्यामुळे स्वामीजींच्या हस्ताक्षरातील ते शेवटचं लेखन ठरलं. स्वस्ती श्री वटेशु या नावानं तो ग्रंथ एकोणीसशे एक्क्याण्णवच्या गुरुपौर्णिमेला टिळक स्मारक मंदिरात प्रकाशित झाला. एकोणीसशे ब्याण्णव मावळवीत विश्वाभासू. स्वामीजींची गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं झालेली प्रवचनं सर्वांना अतिशय आवडली. ती या छोट्या पुस्तिकेत घेण्यात आली आहेत. स्वामीजींची सर्वच प्रवचनं शास्त्रप्रचिती, गुरुप्रचिती आणि आत्मप्रचिती या तिन्ही प्रचिती घेतल्यानंतरची असल्यामुळं त्यांच्या सर्व प्रवचनातून स्वानुभवच प्रकट होत असतो. त्यामुळे साधकांना त्यातील आशय साधनेच्या दृष्टीनं जास्त मोलाचा वाटतो. हे खरं असलं तरी सर्व प्रवचनं जशीच्या तशी प्रकाशित करणं व्यवहार्य ठरत नाही. पण त्यांच्या प्रवचनांचं स्वरूप, धाटणी लक्षात यावी म्हणून ही छोटी पुस्तिका प्रकाशित केली गेली. एकोणीसशे ब्याण्णव ब्रह्मसाम्राज्य दीपिका. रविवार सकाळच्या सामूहिक ध्यानानंतर स्वामीजी साधकांच्या मेळाव्यात दहा पंधरा मिनिटं विविध विषयावर बोलत. ते सर्व टेप करून घेण्याचं काम माझ्याकडे होतं. त्यावरून लेखनही झालं होतं, पण त्याला ग्रंथरूप देणं थोडं अवघड काम होतं. तथापि सद्गुरूंची इच्छा आणि शक्ती पाठीशी असल्यानं तो ग्रंथ निवडक विषय घेऊन तयार झाला. त्यावेळी स्वामीजी बरेच आजारी होते. स्वामी एवढे आजारी असताना ग्रंथलेखनाची गडबड कशाला असं काहींचं म्हणणं होतं, परंतु मला स्वामीजींचा स्वभाव थोडा परिचयाचा होता. कोणत्याही वैयक्तिक कारणास्तव कार्यात विघ्न येऊ द्यायचं नाही. ठरलेलं काम त्या त्यावेळी झालंच पाहिजे, हा स्वामीजींचा कटाक्ष होता. त्याप्रमाणे हॉस्पिटलमध्ये असताना देखील ग्रंथाचं काम सुरू राहिलं आणि ठरल्याप्रमाणे ग्रंथ प्रकाशित झाला. तो ग्रंथ फारच चांगला झालाय. सर्वच्या सर्व परमार्थ त्यात आला आहे. त्याचं पुनर्मुद्रणही झालं आहे. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. अखंड करी सोहम ध्यान, कृतार्थ जीवन होय त्याचे. हरि ओम तत्सत.